राज्य के किसानों के लिए पूर्ण कर्ज माफी और गारंटीकृत मूल्य की मांग को लेकर प्रहार पार्टी द्वारा 24 जुलाई को राज्यव्यापी चक्का जाम विरोध प्रदर्शन का आयोजन किया गया है. कई किसानों ने सार्वजनिक रूप से इस विरोध प्रदर्शन के प्रति अपना समर्थन व्यक्त किया है. महाराष्ट्र सरकार द्वारा इस विरोध प्रदर्शन का ध्यान लेने और राज्य के किसानों को न्याय दिलाने की मांग अब जोर पकड़ रही है. Janopchar news network, Khamgaon.
आमचे नेते माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण राज्यात सर्वधर्मीय, सर्वपक्षीय व सर्व स्तरातले दिव्यांग, विधवा भगिनी आणि सर्व शेतकरी बांधव, सर्व जाती धर्मातले यांना घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आम्ही दिनांक 24 जुलै रोजी पूर्ण राज्यभर लोकशाही मार्गाने चक्काजाम आंदोलन करणार आहोत. नेमकेच पापळ ते चिलगव्हाण शेतकरी यात्रा, शेतकरी कर्जमाफी यात्रा संपन्न झाली. यामध्ये सरकारला त्यामध्ये एक कमिटी नेमण्यासाठी इतका वेळ लागला. काल एक थातूरमातूर कमिटी नेमली. त्या कमिटीचं ध्येय काय हे काही लक्षात यायला तयार नाही आणि सरकारनं कोणतंही असं विशेष काही स्पष्टीकरण दिलं नाही. शेतकरी कर्जमाफीसाठी समिती नेमणं, नंतर मग तारीख डिक्लेअर न करणं, या सर्व गोष्टीचा जाग सरकारला येण्यासाठी सर्वपक्षीय, सर्वधर्मीय शेतकरी बांधवांना सोबत घेऊन, सोबतच आमचे विधवा माता, दिव्यांग बांधव यांनाही सोबत घेऊन येत्या 24 तारखेला पूर्ण राज्यभर आम्ही चक्काजाम आंदोलन करणार आहोत. सर्वांना नम्र विनंती आहे की सर्वांनी राजकारणाचे चपला जोडे बाजूला ठेवून आणि सर्वांनी शेतकरी म्हणून एकजूट व्हा आणि हा शेतकरी कर्जमाफीचा लढा एकदम मजबूत करण्यासाठी बच्चूभाऊंच्या पाठीशी उभे राहा, एवढी सर्वांना मी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.